आहे की गणेशोत्सवाच्या निमित्ताने जी काळजी घ्यायची आहे ती आपण घेतली आहे. तथापि शेवटी गणेश मंडळं ही देखील आमचे डोळे आहेत, तेही आमचे कान आहेत. त्यांनीही सजग राहिलं पाहिजे, त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. पोलिसांची कॉर्डिनेशन त्यांचं अतिशय चांगलं आहे आणि विशेषतः गर्दीचं योग्य प्रकारे नियंत्रण झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न असेल.
सतत एवढी सेवा पुरवली जाते, पण विरोधक सतत जो आहे तो मुंबई गोवा महामार्गाचा
मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न पुढे आणतात विरोधक.
असं आहे की मुंबई गोवा महामार्गामधला एक पॅच हा राहिलेला ही वस्तुस्थिती आहे, पण इतर पूर्ण झालेला महामार्ग देखील आपल्याला पाहावा लागेल. आता जवळपास नव्वद टक्के महामार्ग चांगला आहे, पण दहा टक्क्याचा त्रास आहे. मला असं वाटतं आपण अपेक्षा करूया त्रासाचं शेवटचं वर्ष आहे.
सर, हिंदी में बता दीजिए.
गणपतीचा सीझन आहे आणि गर्दी.